लक्ष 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 लक्ष.
श्री संत आईसाहेब महाराज व साधुवर्य पळसेकर महाराज समाधीस्थळी बहुउद्देशीय सभा मंडप हॉलचे भूमिपूजन संपन्न. श्री संत आईसाहेब महाराज व साधुवर्य पळसेकर महाराज यांच्या समाधीस्थळी बहुउद्देशीय सभामंडप हॉलच्या बांधकामाचा भूमिपूजन सोहळा शुक्रवारी 31 जानेवारी 2025 रोजी मोठ्या भक्तिभावाने पार पडला. या पवित्र कार्याचं भूमिपूजन हरिभक्त परायण ज्ञानेश्वर माऊली कदम यांच्या हस्ते संपन्न झालं. विधानसभा प्रमुख देवळाली विधानसभा मतदारसंघ भाजपा तनुजाताई बबनराव घोलप यांच्या विशेष प्रयत्नामुळे या भव्य दिव्य संत आईसाहेब बबन सभा मंडपाच्या बांधकामासाठी 50 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. याबद्दल गावकऱ्यांनी तनुजाताई घोलप यांचे मनपूर्वक आभार मानले. कार्यक्रमाला सरपंच कमलाबाई गायधनी, उपसरपंच भाऊसाहेब गायधनी, माजी सरपंच नवनाथ भाऊ गायधनी, विविध कार्यकारी सोसायटीचे chairman Khanderao Gaydhani, vice chairman Balasaheb Sarode, संचालक ज्ञानेश्वर गायखे, शिवराम गायधनी, दिलीप गायधनी, माधव गायधनी यांच्यासह पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्याचं पहिलं नाव श्रीनगर, नंतर अहमद निजाम आला. अहमद निजामाने त्याचं नामांतर केलं, त्याचं नाव झालं अहमदनगर. आणि सध्या माजी मुख्यमंत्री आणि आपल्या राज्याचे सध्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे यांनी त्या नगर जिल्ह्याचं नामांतरण केलं अहिल्यानगर. असा पुण्यपावन अहिल्यानगर जिल्हा. आणि मग त्या जिल्ह्यामध्ये नगरपासून 16 कोसावर एक गाव, त्या गावाचं नाव आहे मांडवगण. त्या भागात दोन मांडवगण आहेत. एक आहे शिरूर तालुक्यातलं मांडवगण, तेही मोठं गाव आहे महाराज, त्याला फराटा मांडवगण म्हणतात. तिथं फराटे आडनावाची मंडळी, आणि गेल्या वर्षी ज्यांचं कीर्तन होतं ना ते मांडवगण फराट्याचेच होते महाराज. वा. आणि मग हे ते शिरूर तालुक्यातलं आणि हे श्रीगोंदा तालुका पण नगरपासून जवळ. आणि मग गावाचं नाव आहे मांडवगण. कोणी कात्राबाज म्हणतात, कोणी कात्रज म्हणतात. या मांडवगणला भगवान सिद्धेश्वराचं फार प्राचीन मंदिर, म्हणून त्याचं दुसरं एक नाव आहे मांडवगण सिद्धेश्वराचे. त्या सिद्धेश्वराचा इतिहास आदरणीय बाळासाहेब देशमुख यांनी चांगला लिहिलेला आहे. तिथला सगळा इतिहास त्यांनी लिहिलेला आहे. मला त्याचं ते पुस्तकही त्यांनी भेट दिलेलं आहे. आणि मग त्या सिद्धेश्वर मांडवगण या गावात संतांची देवाची भूमी सिद्धेश्वर, संतांची भूमी. त्या गावात मांडव्य ऋषीची तपश्चर्याचं स्थान आहे. आजही जर तुम्ही खरं पळसेकर आणि विहित गावाने त्या गावाला गेलंच पाहिजे, कारण तुमच्या गावाचा ऋणानुबंध त्या गावाशी जोडलेला आहे. त्या गावात मांडव्य ऋषींनी तपश्चर्या केलेली आहे, म्हणून त्या गावात एकदा त्यांनी मागं पाहिलं तर चिंचा ओढलेल्या आहेत. अशा चिंचा बघा तुम्ही, त्या गावच्या चिंचा आहेत ना अशा पिळलेल्या आहेत, जसं आपण धोतर पिळतो ना तसे त्या चिंचा पिळलेल्या आहेत बघा. खरंच पाहण्यासारखं आहे महाराज. वा, साधूच्या नजरेत ताकद असते महाराज. साधूची ताकद तुमचा खकाना झाल्याशिवाय कळणारच नाही. आणि मग त्यांच्या नजरेत ताकद होती त्या चिंचा वळलेल्या. सिद्धेश्वराची नगरी, मांडव्य ऋषीची नगरी, त्यात श्री संत बहिरा पिसा जातवेद यांचीही समाधी त्या गावात आहे. अशा अनेक संतांच्या समाधीने सुशोभित असलेलं गाव मांडवगण नगरपासून अगदी 16 कोसावर, 15-16 कोसावर. त्या गावामध्ये समृद्ध परिवार देशमुख परिवार. देशमुख शब्दाचे दोन अर्थ होतात. एक, देशातील मुख्य, त्याला म्हणायचं देशमुख. वा, या भागात जर एखादा नवीन व्यापारी आला तर कोणाला पाहून विचारून व्यापार करायचा म्हणजे त्या देशमुखांना विचारा, कारण ते या देशातील मुख्य घटक आहे. देशातील म्हणजे त्या परिसरातील मुख्य घटक, त्याला देशमुख म्हणतात. दुसरा एक अर्थ होतो काय, देशाचं मुखपत्र, त्याला म्हणायचं देशमुख. वा, या देशाची वागणूक काय आहे ती देशमुखांच्या वागण्याहून कळायची मला. वा, एकदा काय झालं, इथं नवनाथ म्हणून आहे बघा, हे नाही बघा, एक मिनिट उभा राहा रे बाबा, हे नवनाथ बुवा म्हणून येते, एकदा हात जोडा इकडं. हा, काय झालं एकदा, हे माझं कीर्तन कुठं असलं नाशिकमध्ये येतात हे बबन मामा आणि नवनाथ मामा. एकदा यांच्या घरी कांदे लावायचा कार्यक्रम होता, कांदे लावायचं चालू होतं आणि माझं कीर्तन कुठंतरी चालू झालं आणि त्यांनी ते ऑनलाईन पाहिलं. ते हे विहिरीवर गेला आणि मोटर बंद करून टाकली. बाया म्हणल्या का हो नवनाथ मामा काय, आणि 2 तास म्हणजे बसा गप्पा हाणा इथं. आणि 2 तास बाया बसून ठेवल्या आणि माझं जवळ कीर्तन चालू होतं, तिथं कीर्तनाला आहे. कीर्तनावर माग आले, माग आले बाया म्हणल्या का हो नवनाथ मामा, वीर माझा उद्धार कीर्तनाने होणार आहे, कांद्याने नाही होणार. याला म्हणायचं भक्ती. वा, तुम्ही कीर्तन सोडून कांदे लावायला सोडून कीर्तनाला तर जाणार नाही, पण कीर्तनातल्या बाया कांदे लावायला येतात, भरोसाच नाही तुम्हाला. असं. आणि म्हणून ब्रह्मादिक त्यांची ना अखंडित नामात त्यांची वास आहे, त्याच साधूची बी वाट. आणि दोघंही जोड दाजी बी आलेले आहेत आज अनायासे, नेमके जोडीने आता असं परमार्थ जोडीने असावा असे. आणि म्हणून एकदा त्यांच्यासाठी एकदा पुन्हा जोरदार टाळ्या वाजा. पुढल्या वर्षीचं कीर्तन आपल्या मांडवातच झालं पाहिजे. समाधी सोहळा आज केवढा समाज आला बघा ना, सगळी मंडळी मागं बघा जरा, माणूसच मावाना पार रस्त्यापर्यंत ऊसाच्या कडापर्यंत माणसं बसली, माणसंच माणसं. आणि सगळ्यात जास्त कौतुक विहित गाव भजनी मंडळ, कारण पांडुरंगाची मूर्ती तिथे आहे आणि समाधी इथे आहे. आणि म्हणून आज ते पायी आले, जोरदार टाळ्या वाजा.
बऱ्याच दिवस पळसे गावात असा गैरसमज होता की विहित गावनी आमची मूर्ती चोरून नेली. पण विहित माहिती फार सरळ माणसं, लई थोडं बोलत आहेत. आपले विनायक महाराज त्यांचं तर बोलणं विकत घ्यावं लागत महाराज. मी त्यांना म्हणतो, काय किलोने शब्द विकता तुम्ही? लई मोजकं बोलणारी माणसं, उद्धव असेल, मोजके आमचे सागरभाऊ कोठोळे असतील, अतिशय मोजकं बोलणारी माणसं. मग तोंड घालायचं नाही कुठे, त्यांना आवडतच नाही ते. म्हणून चोरतील असं काय तुम्ही. आणि पळसेकर महाराजांची इच्छा होती की मूर्ती तिथं राहावी, आणि मग इथं काय राहावं, इथं या दोनही गावाला प्रसाद दिला त्याने. पांडुरंगाची मूर्ती दिली विहित गावाला, पण ती मूर्ती ज्यांनी आली त्यांची समाधी पळशाला महाराज. वा.
Nashik Laksh news bureau report, Nashik.